पिंपळदरी बिरसानगर येथील सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्या, ग्रामस्थांची मागणी. औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी येथील बिरसानगरमधील सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्या या मागणीसाठी तहसील कार्यालयात ग्रामस्थांनी निवेदन दिले. सदरील निवेदन पिंपळदरी सरपंच रत्नमाला संजय भुरके यांच्या नेतृत्वात देण्यात आले. मौजे पिंपळदरी येथील बिरसानगर भागातील सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्यावा यासाठी अनेक वेळा तहसील कार्यालयात लेखी अर्ज दिले असून देखील बिरसानगर भागातील नागरिकांना न्याय मिळाला नाही. बिरसानगर भागातील नागरिकांना ये जा करण्यासाठी पावसाळ्यामध्ये मोठी कसरत करावी लागते, त्यासाठी हा रस्ता त्वरित मोकळा करून द्यावा. सध्या या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी अवघड प्रसंग निर्माण झाला आहे. प्रशासनाने या निवेदनाची दखल घेऊन त्वरित बिरसानगर येथील सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा बिरसानगर भागातील सर्व नागरिकांना आमरण उपोषण करावे लागेल, असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संजय बुरके, उपसरपंच गणेश बळीराम डुकरे, साहेबराव नाईक, सखाराम रिठे, शिवाजी पोटे, ज्ञानेश्वर काळे, दत्ता काळे, कुंडलिक हजारे, बबन मागाडे, दत्ता रिठे, लत्ता रिठे, मीरा मागाडे, कृष्णा काळे, श्रावण खुडे, पंचाबाई चिरमाडे, रेणुका बर्गे, शिवकन्या काळे, कांचना पोटे, गंगाधर ढाकरे, शेषराव बर्गे यांच्यासह पंचेचाळीस जणांच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर असून निवेदन देतेवेळी हे उपस्थित होते.
नगर आहे, आम्हाला वाट रस्ता जायला नाही, आम्हाला रस्ता देईनात, काही देईनात. आमच्या लेकरा बाळाला रस्ता लागते तिथं, ते पाहिजेत आम्हाला, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहो. मागणी साहेबाला निवेदन दिलंय.
मला गेली तीस वर्षे झालो आम्ही तिथे त्या वस्तीमध्ये राहतो आणि गेली तीस वर्षापासून आम्ही निवेदन दिले, पण आत्तापर्यंत कोणी तिथं दखल घेतलेली नाही. आणि रस्त्यासाठी छोटासाच रस्ता आहे, पण मेन रस्त्याला यासाठी त्या रस्ता नाही आम्हाला. आमची मागणी आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन द्यायसाठी इथं जमलेलो आहोत.
आणि बिरसानगर या ठिकाणचे त्यांना रस्ताच नाही जाण्यासाठी त्यांनी वारंवार आमच्याकडं खूप अर्ज केले, सगळं केलं, पण त्या ठिकाणी रस्ता नसल्यामुळं शेवटी आम्हाला तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. त्या
पिंपळदरी बिरसानगरमधील येथे आम्ही अ, जाय करण्यासाठी रस्ता नाही. आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिले असता त्यांनी तात्काळ रस्ता उपलब्ध नाही करून दिला तर आम्ही आमरण उपोषण करू असे निवेदन दिले.
पिंपळदरी आज आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे की बिरसानगर येथे रस्ताच नाही आहे. याच्या अगोदरसुद्धा आम्ही पाच सात निवेदन दिले, पण म महसूल प्रशासन आमच्या कुठल्याही तक्रार दखल घेत नाही. आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे की आम्हाला तात्काळ बिरसानगरचा रस्ता खुला करून द्यावा, नसता आम्ही समस्त आमचे गावकरी, लेकरं बाळं, सगळे चिले मंडळ, सगळे आमचे वयस्कर मंडळी आम्ही तहसील येथे उपोषण करणार आहोत. जरी आम्हाला न्याय नाही मिळाला तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही न्यायाची मागणी करणार आहोत.